नमस्कार, MANOJ BHOYAR OFFICIAL या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये Mahayuti ला 17 जागा मिळाल्या तर 31 जागा Mahavikas aghadi ला मिळालेल्या आहेत. अपक्ष विशाल पाटील सुद्धा Mahavikas आघाडीमध्येच सामील झाले, म्हणजे पुन्हा एकदा काँग्रेसमध्ये आले. आता या लोकसभा निवडणुकीमध्ये खूप वेगवेगळे फॅक्टर्स आपल्याला साधारणतः दिसतात, ज्याचा फटका Mahayuti ला बसला तर त्याचा फायदा हा Mahavikas aghadi ला झालेला आहे. मराठा आरक्षण असेल, मुस्लिम मतदारांचा एक गठ्ठा पाठिंबा हा Mahavikas aghadi ला असेल, त्यानंतर शेतकऱ्यांचे मुद्दे, कापूस, सोयाबीन आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये कांद्याच्या मुद्द्यानं पूर्ण निवडणूक फिरवली असंही आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. अँटी इन्कम्बन्सी आहे, पक्षफोडीचं राजकारण हे महाराष्ट्राच्या जनतेला रुचलेलं नाही आहे, असे खूप सारे फॅक्टर्स आहेत. आता या सर्व फॅक्टरकडे Mahayuti चे नेते सुद्धा लक्ष देत आहेत आणि आपापल्या पक्षाच्या बैठकीमध्ये स्पष्टपणे त्यांचे नेते हे सगळे मुद्दे मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. पण लोकसभेच्या निवडणुकीत हे फॅक्टर्स असतील का, किंवा हे फॅक्टर घालवण्यासाठी Mahayuti च्या नेत्यांनी कितीही प्रयत्न केले तरी सुद्धा इतक्या कमी वेळेमध्ये त्यांना ते घालवता येतील का, हा खरा प्रश्न आहे. ज्येष्ठ पत्रकार प्रमोद चुंचुवार माझ्यासोबत मनोज भोयर यूट्यूब या चॅनलवरती जोडले गेलेत.
नमस्कार.
खूप स्वागत करतो आपलं. खूप प्रस्तावना दीर्घ केलेली आहे, उत्तर तुम्ही द्या.
नाही, मला असं वाटतं की मी सर्वप्रथम मनोज भोयर ऑफिशियल चॅनलचे आभार मानतो की मनोज भोयर आमचे मित्र आहेत, अतिशय ज्येष्ठ पत्रकार, राजकीय पत्रकार पण आहेत. त्यांची पत्रकारिता 25 वर्षापासून पाहण्याच्या, अनुभवण्याची संधी पण मला मिळालेली आहे. असं एक त्यांनी स्वतःचं चॅनल सुरू केलं, हा एक हे नवं धाडस आहे, ही नवी वाट आहे आणि त्याबद्दल मी त्यांना शुभकामना देतो. मी आजच एक विनीता कोहली खांडेकर ह्या भारताच्या माध्यम अर्थशास्त्रातल्या फार मोठे व्यक्तिमत्व आहे, त्यांच्या अनेक पुस्तकं पण आहे, इंडियन मीडिया बिझनेस नावाचं एक पुस्तक मी पण त्यांचं वाचलेलं आहे. तर त्याच्यात त्यांनी या पुस्तकात असं सांगितलेलं आहे की एक देशामध्ये एक 23 कोटी लोकांनी मोदींच्या बाजूने मतदान केलं, पण देशातल्या 41 कोटी लोकांनी मोदींच्या विरोधात मतदान केलं. तर ह्या जे 41 कोटी जो मतदार आणि दर्शक आहे त्यांच्या गरजा, त्यांच्या अपेक्षा पूर्ण करणारे माध्यमं नाही, कारण सर्व माध्यमं हे मोदी मीडिया किंवा गोदी मीडिया झालं आहे. अशा वेळेला खऱ्या अर्थानं बहुमत ज्या बाजूने आहे अशा या 41 कोटी लोकांसाठी अनेक यूट्यूब चॅनल्सची, स्वतंत्र प्लॅटफॉर्मची गरज आहे असं स्पष्टपणे मत त्यांनी व्यक्त केलं आहे. आणि मला असं वाटते त्या पार्श्वभूमीवर कदाचित मनोज भोयर यांना हे अर्थशास्त्र किंवा ही जनभावना किंवा 41 कोटीचा आकडा आहे माहीत नसतानाही त्यांनी आपल्या पत्रकारितेच्या अनुभवावर एक स्वतंत्र अध्याय सुरू केलेला आहे, त्याच्याबद्दल मी त्यांना शुभकामना देतो आणि या वाटचालीत आम्ही तुमच्या सोबत आहोत याबद्दल मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि आता मी त्यांना विनंती करतो की आपण थेट आता राजकीय चर्चेवर यावं. तुम्ही एक पहिला प्रश्न जर मला विचारलं तर आपण उत्तरावर येऊया.
मुळात लोकसभेतले जे फॅक्टर्स आहेत जे Mahavikas aghadi च्या पथ्यावर पडले आणि Mahayuti ला फटका बसला, म्हणून 17 जागा त्यांच्या लोकसभेच्या निवडून आलेल्या आहेत. पण हे सगळे फॅक्टर्स, मराठा आरक्षण असेल, मुस्लिम मतदारांचा एक गठ्ठा Mahavikas aghadi च्या उमेदवारांना मिळालेला पाठिंबा असेल, सोयाबीन कापसाचा मुद्दा विदर्भ मराठवाड्यामध्ये खूप गाजला आणि उत्तर महाराष्ट्राची निवडणूक तर कांद्याच्या निर्यातबंदीच्या मुद्द्यांना फिरवली गेली. तर हे फॅक्टर्स लोकसभेच्या निवडणुकीपर्यंत टिकतील का किंवा वेगळे कुठले नवीन फॅक्टर्स असतील?
माझा स्वतःचा एक असा अंदाज आहे की माझा हा लोकसभेच्या वेळेला हा अंदाज मी खाजगी वर्तुळामध्ये तुमच्यासमोर व्यक्त केला होता की महाराष्ट्रामध्ये मोदींविरुद्ध अतिशय सुप्त लाट आहे, पण ती स्ट्रॉंग आहे. तेव्हा बरेच लोक हे मान्य करायला तयार नव्हते, ते काही सगळेच मोदी समर्थक नव्हते, पण त्यांना असं वाटत होतं की मोदीला आणि भाजपला हरवणं हे जवळपास अशक्य गोष्ट आहे, कारण सगळ्या यंत्रणा त्यांच्या पाठीशी आहे. परंतु लोकशाहीचं हे एक सौंदर्य आहे की जेव्हा लोक एकदा ठरवतात की अमुक व्यक्तीला पाडायचं आहे किंवा अमुक व्यक्तीच्या विरोधात मतदान करायचं आहे, तर कुठलंही फॅक्टर त्यांना फार प्रभावित करू शकत नाही. आणि यावेळेला लोक फक्त निवडणुकीची मतदान वाट पाहत होते आणि त्यांना एक धडा शिकवायचा होता, तो त्यांनी लोकसभेत धडा शिकवला. महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या बद्दल जर आपण विषय घेतला तर हा जो आक्रोश आहे हा याच्यापेक्षा दुप्पट आहे आणि लोकांना इथल्या भाजपला आणि Mahayuti ला याच्यापेक्षा मोठा धडा शिकवायचा इतके ते संतापलेले आहे. लोकांच्या संतापाचे कारण काय आहेत? पहिलं कारण आहे की ज्याला रिव्हर्स करू शकत नाही आता, म्हणजे मग अमुक निर्णय घेतला म्हणजे जनता खुश होईल अशी परिस्थिती नाही. तो म्हणजे तुम्ही एक काम करणारं चांगलं असं Uddhav Thackeray चं संवेदनशील सरकार तुम्ही पाडलं की ज्यांनी कोरोनाच्या काळात अतिशय संवेदनशील पद्धतीने परिस्थिती हाताळली आणि उलट तुम्ही त्यांच्यावर आरोप केले की तुम्ही कोरोनाच्या काळात घराबाहेर पडले नाही. कोरोनाच्या काळात कोणीच घराबाहेर पडू शकत नव्हते, तसे आदेशच होते शासनाचे. आणि जर कोणी घराबाहेर पडलं तर तोच माणूस कोरोनाने अफेक्ट होण्याची भीती होती. आणि अनेक राजकीय नेते, अनेक प्रशासकीय अधिकारी यांनी आपापल्या चौकटीत राहून आपापल्या कार्यालयात बसून परिस्थिती हाताळण्याचा प्रयत्न केला. जे मैदानावर काम करत होते त्यांना सॅल्यूट आहे, ते आपत्कालीन कर्मचारी होते, ते काम करत होते. परंतु मुख्यमंत्र्यांनी काही प्रत्यक्ष मैदानावर उतरणं, काम करणं अपेक्षित नव्हतं. पण त्या काळात त्यांनी जो संवाद घरोघरी साधला होता फेसबुक आणि लाईव्हच्या माध्यमातून, तर खास करून महाराष्ट्रातल्या ज्या महिला आहेत पुरुषांपेक्षाही, त्यांना हा आपल्या घरातला कोणीतरी मोठा वडीलधारा माणूस आहे, हा आपल्या पाठीशी उभा आहे अशी भावना निर्माण झाली. ही पहिली गोष्ट. दुसरी भावना, त्या काळात मुस्लिमांच्या वस्तीमध्ये, दलितांच्या वस्तीमध्ये कोरोनाच्या सगळ्या उपाययोजना प्रभावीपणे राबवण्यात आल्या. असा कुठला भेदभाव झाला नाही. कारण यापूर्वीच्या सरकारमध्ये मुस्लिमांपर्यंत, दलितांपर्यंत, वंचितांपर्यंत सरकारी योजना तितक्या प्रभावीपणे पोहोचत नाही असा अनुभव आहे. पण यावेळेस आपण बघितलं की धारावीमध्ये खूप चांगलं काम झालं, मुस्लिमांच्या वस्तीमध्ये खूप चांगलं काम केलं. त्यामुळे मुस्लिमांनी यावेळेस Uddhav Thackeray ला भरभरून मतदान केलं. हे केवळ मोदींना हरवण्यासाठीचं मतदान आहे असा निष्कर्ष जर भाजप काढत असेल तर ते पुन्हा एकदा स्वतःला फसवून घेत आहे. ही घटना घडली जरी नसती म्हणजे सरकार पडलं जरी नसतं तरी महाराष्ट्राचा मुस्लिम जो आहे त्यांनी आधीच, मी स्वतः त्या काळात नागपूर आणि इथल्या मुंबईच्या मुस्लिम वस्त्यांमध्ये फिरलो होतो, त्या काळातच त्या लोकांनी ठरवून टाकलं होतं जे की आम्ही, म्हणजे सरकार पडण्याच्या आधीची गोष्ट, की उद्धवने खूप चांगलं काम केलं आणि त्यांचं सरकार चालवताना कुठेही हिंदुत्ववाद जशा पद्धतीचा मोदींचा आहे तसं त्यांना जाणवलं नाही. अतिशय सेक्युलर पद्धतीने सरकार चालवलं, सर्वांना सोबत घेऊन चालवलं, मंदिरं देवळं सगळ्यांचेच बंद होते, एका विशिष्ट धर्माचे बंद नव्हते. हे सगळी गोष्टी त्यांनी सांभाळल्या, त्याच्यावरून त्यांच्यावर जनता खुश होती, त्याचे हे पडसाद दिसत आहेत. आता दुसरी गोष्ट, तुम्ही सरकार पाडलं, Eknath शिंदेंना घेऊन बाहेर पडलात, शिवसेना फोडली, एक सहानुभूती आहे. आता शिवसेना आणि तुमचं सरकार स्थिर होतं, तुम्हाला कुठल्याही बहुमताची गरज नव्हती. असं असताना ज्यांच्या विरुद्ध 70,000 कोटीचे घोटाळ्याचे आरोप केले, महाराष्ट्राची विधानसभा कितीतरी वेळा तुम्ही स्थगित करायला लावली, त्याच्यानंतर तुम्ही बैलगाडी भरून औरंगाबादमध्ये पुरावे घेऊन गेला विनोद तावडे आणि देवेंद्र फडणवीस, हे महाराष्ट्र विसरलेलं नाही. आणि त्याच ज्या अजित पवारांच्या विरुद्ध तुम्ही सिंचनाचे इतके गंभीर आरोप केले, ज्या अजित पवारांच्या विरुद्ध सत्तेचा वापर करून सहकारी साखर कारखाने कवडीमोल दराने विकत घेतल्याचे भाव तुम्ही आरोप केले, तशा अनेक आरोपांमध्ये तुम्ही एक तर त्यांना क्लीन चिट दिलेली आहे. प्रफुल्ल पटेलांना तुम्ही परवा 180 कोटीची संपत्ती परत केली, ज्याच्यावर तुम्ही गँगस्टर इक्बाल मिर्चीकडनं संपत्ती विकत घेतल्याचा आरोप केला होता. तुम्ही अजित पवारांना क्लीन चिट देताय अनेक प्रकरणांमध्ये. आणि एवढंच नव्हे तर देशाचे पंतप्रधान 70,000 सिंचन कोटीचा आरोप करतात, सिंचनाच्या घोटाळ्याचा आरोप करतात आणि 4 दिवसांनी त्याच अजित पवारांना आपल्या सरकारमध्ये उपमुख्यमंत्री म्हणून घेतात भाजपच्या. हे महाराष्ट्रातल्या जनतेला पटलेलं नाहीये. आता हे चित्र, ही जी सगळी चित्र आहे हे महायुतीपर्यंत कायम राहणार आहे विधानसभा निवडणुकीपर्यंत. तेच अजित पवार उपमुख्यमंत्री आहे, तेच Eknath shinde मुख्यमंत्री असणार आहेत, ज्यांनी Uddhav Thackeray चा पक्ष फोडला आणि तुम्ही बाळासाहेब ठाकरेंचे वारस नाही आणि मी बाळासाहेब ठाकरेंचा वारस आहे असं म्हणण्यापर्यंत त्यांची मजल गेली. अजित पवार हा ओरिजिनल राष्ट्रवादी आमची आहे असं म्हणण्यापर्यंत मजल गेली. देशाचे पंतप्रधान नकली शिवसेना, नकली संतान म्हणण्यापर्यंत मजल जाते. देशाचे पंतप्रधान शरद पवारांना भटकती आत्मा म्हणतात. ह्या ज्या ज्या गोष्टी आहे हे या पुढच्या 3 महिन्यात जनता विसरेल असं मला वाटत नाही. आणि विरोधी पक्ष सुद्धा या सगळ्या वक्तव्यांचा आणि या सगळ्या राजकीय घडामोडींचा विसर या देशातल्या जनतेला किंवा राज्यातल्या जनतेला पडू देतील असं मला वाटत नाही. हा, आणि तुम्ही विधानसभेच्या संदर्भात आणखी पुढे काय आपल्याला
बघा, मला हा प्रश्न आहे की बघा, सत्ताधारी पक्षांना जो फटका बसायचा तो बसला, त्यांना माहिती आहे आणि ते बोलूनही दाखवतात. 400 पारचा जो नारा होता तो छगन भुजबळांनी त्यांच्या पहिल्याच निवडणुकी निकालानंतरच्या संसदीय म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या संसदीय मंडळीमध्ये बैठकीमध्ये बोलून दाखवला. Eknath shinde यांनी कांद्याचा मुद्दा, त्याचा उल्लेख आपल्या भाषणात केला की त्याचा फटका आपल्याला बसलेला आहे. मुस्लिम मतदार हे Mahavikas आघाडीच्या बाजूनं वळले मोठ्या प्रमाणात आणि म्हणून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या आता चालू असलेल्या बैठकीमध्ये त्यांनी अल्पसंख्याक विभागाची बैठकही घेतली, जेणेकरून विधानसभेमध्ये हे मतदार आपल्या बाजूने वळावे. आता विधानसभेच्या निवडणुकीपर्यंत अर्थातच अशा पद्धतीचे प्रयत्न महायुतीचे नेते करणारच, पण त्यांचे प्रयत्न किती यशस्वी ठरू शकतील की जो मूड महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांनी, बहुजनांनी, शेतकऱ्यांनी, व्यापाऱ्यांनी म्हणा, ज्यांनी त्यांना मतं दिले महाविकास आघाडीला, त्यांनी जो मूड तयार केला होता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, आणि म्हणून आपल्याला असं वाटत होतं की ही निवडणूक लोकांनी अंगावर घेतलेली आहे आणि ती काही ठिकाणी इतकी खरी ठरली की चर्चेत नसलेले चेहरे, अमर काळेसारखा एक चेहरा जो माजी आमदार आहे काँग्रेसचा, तो राष्ट्रवादीतून काँग्रेसमध्ये राष्ट्रवादीत आला आणि तो आपल्याला लक्षात येत होतं की ही संपूर्ण निवडणूक वर्ध्याची ही लिटमस टेस्ट असते बेसिकली, म्हणून मी त्याचा उल्लेख केला प्रमोद, की तिथे आपल्याला स्पष्टपणे दिसतं की लोक कसे एकत्र येतात एका उमेदवाराला निवडून येण्यासाठी. आणि काही ठिकाणी तसाच प्रकार आपल्याला दिसला, पण काही ठिकाणी फटकाही बसला, इतर काही फॅक्टर्स असतात निवडणुकीतले. तर या सगळ्या फॅक्टर्सवर मात करण्यासाठी महायुतीचे नेते एक दिलानं पुढे येतील, त्यावेळेला हा टेम्पो कायम राहील का? चित्र कसं असेल?
दोन गोष्टी आहे. आपण 2019च्या आपण आकडेवारीकडे लक्ष देऊया. 2019ची जी लोकसभा निवडणूक झाली होती त्याचं जर विधानसभा मतदारसंघानिहाय जर विश्लेषण आपण केलं तर त्याच्यामध्ये भाजप हे 125 जागेवर पुढे होतं लोकसभेच्या निकालानुसार, 125 विधानसभा मतदारसंघात पुढे होती आणि नंतरच्या निकालात भाजपने 105 जागा जिंकल्या होत्या. म्हणजे लोकसभा निकाल हा जो आहे सो विधानसभा निहाय हा एक टेम्पो असतो एका अर्थाचा, म्हणून त्याला इतकं सिरियसली घेतलं जातं. आणि जर तो आपण निकाल जर केअरफुली पाहिला तर यावेळेस सुद्धा काही अद्याप मी स्वतः जरी गणित मांडलं नसलं तरी माध्यमातल्या विविध जाणकारांनी जे मांडलेलं आहे ते 160 ते 180 अशा जागावर महाविकास आघाडीला विधानसभा मतदारसंघामध्ये 180 जवळपास 160 ते 180 हे मताधिक्य आहे. हे मताधिक्य आणि महाराष्ट्रात सत्ता मिळवायला 144च आमदार लागतात. आता याच्यात किती मोठा बदल होऊ शकेल? कारण हा जनतेचा मूड जो आहे, हा निवडणूक एक वर्षानंतर असतील, 2 वर्षानंतर असतील, तर आता टेम्पो म्हणजे जे लोक ज्यांना विधानसभा निवडणूक लढायची आहे त्यातल्या अनेक लोकांनी 5 जूनला निकाल लागल्यानंतर 6 जूनला शिवराज्याभिषेकापासून स्वतःच्या आमदार म्हणून राज्याभिषेक करून घेण्यासाठी तयारी सुरू केलेली आहे. जागोजागी सर्वे सुरू आहे, काम सुरू आहे, प्रचार सुरू आहे, निवडणुकीची तयारी आहे. हा एक पहिला भाग आहे. दुसरा भाग, जेव्हा जनतेला एक लक्षात येते की देशात किंवा राज्यात मूड हे सत्ताधाऱ्याच्या विरुद्ध आहे, तर कालपर्यंत महाराष्ट्रातल्या ज्या जनतेला असं वाटत होतं की हो मला भाजपच्या विरुद्ध मतदान करायचं आहे पण काय करू, यांना कोणी हरवू शकत नाही, त्यांच्या आता लक्षात आलंय की भाजपच्या विरुद्ध मूड आहे, जनमत आहे किंवा महायुतीच्या विरुद्ध जनमत आहे. त्यामुळे ज्या ज्या 10% लोकांनी जेव्हा कुंपणावर बसून इकडे जाऊ की तिकडे जाऊ असं करण्यात वेळ घालवला, नोटा घेतलं किंवा काही मतं भाजपला गेले काय दिले, ते 10% लोक आता सरळ सरळ या बाजूने येणार आहेत.
हा पहिला भाग. आणि महायुतीमध्ये पण आपल्याला दिसते की एकी होणं हे कठीणच आहे, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा मनोमिलनाच्या अनेक बैठका झाल्या, समन्वय समित्या झाल्या, पण एकी झाल्या नाही. फक्त 48 जागा वाटायच्या होत्या तरी किती वाद झाले. शेवटच्या क्षणापर्यंत त्यांनी जागा वाटपच जाहीर केलं नाही महायुतीने. आपल्याला कल्पना, शेवटी उमेदवार जाहीर व्हायचे तेव्हा समजायचं की ही जागा त्याला सुटली, याला सुटली. आणि आपल्याला कल्पना अगदी शेवटच्या क्षणापर्यंत उमेदवार जाहीर करत होते. उद्या अर्ज भरायचा आहे अशा वेळेला नाशिकचा उमेदवार जाहीर झाला, वायकरांचं नाव पण असं शेवटच्या क्षणी आलं. तर या सगळ्या पाहता हा अनुभव लक्षात घेता 288 जागा, जर जिथं 48 जागा वाटप करायला इतका मोठा प्रॉब्लेम झालाय. मग आमची माहिती अशी आहे की भाजप स्वबळावर निवडणूक लढण्याच्या विचारात आहे. भाजपनं जे अंतर्गत सर्वेक्षण आणि अंतर्गत चिंतन केलं आहे त्याच्यानुसार भाजपला असं वाटतं की शिंदे गटाचे जे खासदार निवडून आले ते भाजपच्या मतामुळे निवडून आले. म्हणजे आपण बुलढाण्याचं घ्या, मावळमध्ये घ्या, असे जे महत्वाचे ठिकाण आहे जिथे त्यांचे अगदी औरंगाबाद, ज्याला आता आपण संभाजीनगर म्हणतो, भुमरे, हे सुद्धा याच्यामध्ये भाजपच्या मतांचं मताधिक्य किंवा मदत खूप मोठी आहे, भाजपच्या आमदारांची मदत खूप मोठी आहे. त्या प्रमाणात ज्या प्रमाणात भाजपची मदत शिंदे गटाला झाली त्या प्रमाणात शिंदे गटाची मदत भाजपला झाली नाही. तसेच अजित पवारांना सोबत घेतल्यामुळे आपला जो कोअर वोटर आहे तो दुखावला गेला आणि आपण बदनाम झालो. आणि अजित पवारांच्यामुळे ना मराठ्यांचे मतं मिळाले ना मुस्लिमांचे मतं मिळाले, कारण यांच्यासाठी त्यांना घेतलं होतं सोबत की एक सेक्युलर पार्टी घेतली आपल्यासोबत तर आपल्याला सेक्युलर मतं किंवा मुस्लिमांचे मतं मिळतील. हा जो अंदाज होता भाजपचा हा सुद्धा खोटा ठरलेला आहे.
अगदी बरोबर.
त्यामुळे येणारी निवडणूक स्वबळावर लढावी आणि यांना वेगळं लढायला लावलं तर हे यांचे मतं खातील, महाविकास आघाडीचे मतं खातील, त्यामुळे यांची ताकद कमी होईल आणि नंतर निवडणुकीनंतर पुन्हा आपण एकत्र येऊ, अशी रणनीती आता भाजपमध्ये तयार केली जात आहे.
म्हणजे Mahayuti आणि महाविकास आघाडीमध्येच महासंग्राम होण्याची शक्यता जास्त दिसते आणि तशा कुरबुरी सुरू झाल्या. उद्धव ठाकरेंचं जर मी उदाहरण दिलं तर त्या 4 विधान परिषदेच्या जागांवरून सुद्धा काँग्रेस आणि Uddhav Thackeray यांच्यामध्ये चांगलंच वाजलं होतं. बरं झालं एक पाऊल मागे घेतलं Uddhav Thackeray यांनी, नाना पटोलेंनी नाराजी व्यक्त केल्यानंतर. ह्या सगळ्या गोष्टी सुरू राहणार. मला मी काही आकडेवारी देतो की 62 विधानसभा मतदारसंघ आहे विदर्भामध्ये आणि 42 मतदार, साधारणतः 42 मतदारसंघामध्ये Mahavikas aghadi पुढे आहे. त्यात काँग्रेस ही प्रभावी आहे विदर्भामध्ये, म्हणून त्यांना जास्त त्याचा फायदा झाला. आता हे झालं उदाहरण विदर्भाचं. मला वाटतं 62 की 66, 62 आणि त्यातनं केवळ 19 विधानसभा मतदारसंघामध्ये आपल्याला महायुतीला बढत दिसते.
62 बरोबर आहे. हो,
पॅन महाराष्ट्र जर आपण पाहिलं तर साधारणतः संजय राऊत असं म्हणाले की आमच्या जागा 185 निवडून येतील. तर त्यांनी ते पाहिलं असेल की महाराष्ट्रामध्ये कुठल्या कुठल्या मतदारसंघामध्ये संपूर्ण किती जागी आपल्याला मताधिक्य जास्त आहे.
मला तुम्ही थोडा त्याचा उल्लेख मगाच्या बोलण्यामध्ये तुम्ही केला होता. मला असं म्हणायचं की हे सगळं चित्र पाहिलं तर प्रत्येकाला आपली आपली जागा ही शाबूत ठेवायची आहे, म्हणून काहींनी तर महाविकास आघाडीच्या लोकसभा उमेदवाराला सुद्धा मदत केल्याची माहिती मिळते आहे. मग असं असताना ही कुंपणावर काही जे लोक असतील किंवा ज्यांना धाकधूक वाटते की नाही आपण Uddhav Thackeray यांच्यासोबत परत गेलं पाहिजे, Sharad pawar यांचा प्रभाव पाहता त्यांच्यासोबत परत गेलं पाहिजे, अशी एक मोठी घडामोड येत्या काही दिवसामध्ये होऊ शकते?
नक्कीच होऊ घातलेली आहे. राष्ट्रवादीमध्ये तर अजित पवारांनीच परत जावं Sharad पवारांकडे असा एक दबाव वाढत चाललेला आहे. जर तसं झालं नाही तर किमान 15 आमदार परत जाण्याच्या मार्गावर आहे. त्याच्यानंतर शिवसेनेमध्ये सुद्धा Eknath shinde गटातले पण काही आमदार पहाटे 2-2:30च्या दरम्यान मागच्या 2-3 दिवसात Uddhav Thackeray यांना भेटून आले, अशी पण एक विश्वसनीय माहिती आहे. आणि त्यामुळे या दोन्ही कॅम्पमध्ये फुटीची शक्यता मोठी आहे, कारण शेवटी आमदार आहेत, त्यांना आकडे दिसत आहेत, त्यांच्या मतदारसंघातला मूड तुमच्या आणि माझ्यापेक्षा जास्त त्यांना दिसतोय फील्डवर. ज्या सरकारच्या आणि बुडत्या जहाजात कोण बसणार असा प्रश्न असतो आणि आमदार हे अतिशय प्रॅक्टिकल असतात. तर अशा वेळेला हे आमदार परत जाऊ शकतात आणि एक मोठ्या प्रमाणावर पक्षांतर पुन्हा, म्हणजे त्याला पक्षांतर म्हणावं की घरवापसी म्हणावी हा ज्याचा त्याचा प्रश्न आहे. पण आपल्याला विधानसभा अधिवेशनानंतर, कारण आता अधिवेशन आहे, आता लगेच होणार नाही, हे शेवटचं अधिवेशन आहे सरकारचं, त्याच्यानंतर निवडणुकीच्या तोंडावर मोठ्या प्रमाणावर दोन्ही पक्षांमध्ये फूट पडलेली दिसेल आणि त्यांच्यावर दबाव सुद्धा अजित पवारांवर वाढतोय की त्यांनी पुन्हा Sharad पवारांच्या सोबत जावं. भाजपची पण इच्छा आहे की त्यांनी Sharad पवारांच्या सोबत परत जावं, जेणेकरून त्याचा त्यांना भविष्यात फायदा होईल. एक त्यांची रणनीती आहे. पण एकूण आपण अजित पवार एकाकी पडलेले दिसतात पक्षामध्ये पण, आणि Eknath shinde भले एकाकी पडले नसेल परंतु त्यांना सुद्धा पुढची निवडणूक अतिशय कठीण जाणार आहे.
खूप धन्यवाद मनोज भोयर, या माझ्या यूट्यूब चॅनलवर आपण वेळ दिला.
धन्यवाद. मनोज भोयर ऑफिशियल चॅनल नक्की बघत राहा, सबस्क्राईब करा आणि त्यांच्या पाठीशी आपण जरूर सगळे सोबत उभे राहूया. धन्यवाद.
धन्यवाद आपल्या सर्वांना.